स्वागत आहे आपल्या या न्यू चॅनलमध्ये, न्यू ब्लॉगमध्ये, ज्याचं नाव आहे ADJ vlogs. हां, तर मी आज तुम्हाला यासाठी आज ब्लॉग करत आहे, कारण की आज मी तुम्हाला माझ्या मी ॲक्च्युली काय करतो ते तुम्हाला सांगितलं होतं. मी माझा छोटासा सेटअप आहे, घरच्या घरी एक छोटासा सेटअप आहे गुरुकृपा इंटरप्राईजेस म्हणून. तर त्याच्याबद्दल मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर तो माझा बिझनेस आहे, छोटासा बिझनेस आहे तो, आणि त्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. तर माझ्याकडे आज काय काय प्रोडक्ट्स आहेत तर त्याची मी तुम्हाला माहिती करून देणार आहे. आणि एक्झॅक्टली मी काय काय प्रोडक्ट्स विकतो, ऑनलाईन काय काय काम करतो ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर बघा, तुम्ही आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या शॉपला, म्हणजे शॉपच म्हणा, याला व्हिजिट द्या. आणि बघा तुम्हाला कसं वाटतं. मी आज तुम्हाला सगळे प्रोडक्ट्स दाखवतो, मी काय काय सेलिंग करतो त्याचे. तर चला दाखवतो मी तुम्हाला. हे बघा मित्रांनो, हे आपलं शॉप आहे. हे बघा, हे बघा, तर मी तुम्हाला काय काय आपल्याकडे प्रोडक्ट्स आहेत दाखवतो. हे बघा, हे बघा, हे डॉम्सचं जिओमेट्रीचं कंपास आहे. ह्याच्यात सगळं आहे, पेन्सिल, पट्टी, पेन, रबर विथ सगळ्या जॉग्राफिकल स्केल्स आहेत याच्यात. अजून हे डॉम्सचं माझं चिकन माती क्ले आहे. वेगवेगळ्या प्रकारचे क्लेज आहेत, वेगवेगळ्या आकाराचे आहेत, हे वेगवेगळ्या साईजचे आहेत, वेगवेगळ्या शेपचे आहेत हे डोम्सचे. आणि हे बघा, हे काय आहे बघा, हे बघा, हे कॅमलिनचं व्हाईट बोर्ड मार्कर आहे. व्हाईट बोर्ड मार्कर, कॅमलिनचं व्हाईट बोर्ड मार्कर आहे. परत गोटीव पेपर आहे. हे बघा, हे आहे गोटीव पेपर. सगळे गोटीव पेपरचा बंडल आहे हा. हे बघा, इथे डस्टर्स आहेत, डस्टर्स आहेत. परत हे अन्वी बाजूला उठ जरा, हे डस्टर्स आहेत. परत हे बघा, हे आहेत असे हे झिप्पर प्लॅस्टिक पाऊच आहे मित्रांनो. याचा झीप असं ओपन होतं व इथून झीप ओपन होतं असं, व इथून झीप ओपन होतं, इथून असं ओपन होतं झीप. हे झिप्पर प्लॅस्टिक पाऊच आहे. तर असे हे आहेत आपल्याकडे प्रोडक्ट्स आहेत. तर परमनंट मार्करसुद्धा आहे. हा CD marker आहे, परमनंट मार्कर, CDचा मार्कर आहे हा. हा कॅमलचे, हे कॅमलचे कलर्स आहेत बघा, हे कलर्स आहेत कॅमलचे. आणि इथे बुक्स आहेत, A4 size, small size, इथे A4 size books आहेत. सुंदरमचे आहेत हे, आपल्याकडे सुंदरमचा माल असतो. हे बघा, ते पेन आहेत, हे बघा पेन आहेत, इथे बुक्स आहेत. पेटीएम मशीन आहे इथे, इथे पण लावलं आहे पेटीएमचं. हे बघा, हे बघा, इथे पण पेन आहे रेड कलरचा, लेक्झीचा. ते सीझर आहेत, हे बघा सीझर्स आहेत छोट्या मोठ्या. हे बघा, ही छोटी सीझर आहे, हे बघा इथे मोठी सीझर पण आहे, बघा, मोठ्या सीझर पण आहेत. हा पण पेन आहे 5 रुपीजचा, यूज अँड थ्रोवाला. स्केच पेन्स आहेत, डोम्सचे स्केल्स आहेत. हे पण इथे बुक्स आहेत सुंदरमच्या. इथे बघा याच्यात स्केल्स आहे, सीझर्स आहेत. जीपेचं पण हे आहे आपल्याकडे, QR कोडचं. स्टॅपलर्स आहेत, हे बघा स्टॅपलर्स, बघा इथे आपल्याकडे स्टॅपलर्स आहेत, स्टॅपलर्स आहेत आपल्याकडे, स्केच पेन्स आहेत. ते हाउजर जर्मनीचा पेन आहे, ते मॉन्टेक्सचा पेन आहे. इथे सिलोग्राफरचा ब्लॅक पेन आहे, इथे लेक्झीचा ब्लॅक पेन आहे. स्पायरलचे बुक्स आहेत बघा, हे इथे पण बुक्स आहेत बघा. बघा. नंतर आता मी दाखवतो मी काय काय काम करतो. हे बघा मित्रांनो, मी काय काय काम करतो हे तुम्हाला दाखवतो मी. बघा, बघत राहा. बघा, PFचं काम होतं आपल्याकडे, PFचं काम करतो मी, PFची सगळी कामं करतो मी. हे PFची साईड आहे, Employees Provident Fund Organisation, PF आहे. आता आहे 11th ॲडमिशनचं पण काम चालू आहे सध्या, 11चे पण ॲडमिशन चालू आहेत सध्या, ह्याचं पण काम चालू आहे. हे बघा. आणि हे दुसरं आहे
मी पण येते.
युनिव्हर्सिटी साईट आहे ही, अंडर ग्रॅज्युएट ॲडमिशन 2024-25. हे सुद्धा मी इथे पण मी रजिस्ट्रेशन वगैरे करून देतो, हे पण फॉर्म्स भरतो मी आणि ऑल जॉब्स ऑनलाईन फॉर्म्स वगैरे मी भरत असतो. माझा आपले सरकारचं पण अकाउंट आहे. हे बघा, आपले सरकार, हे बघा, वाईफच्या नावानं आहे, स्नेहल अजिंक्य जाधव.
मी पण येते जा. चप्पल खा. अरे मी घरी नको जाऊ का? इथंच राहू का? आ? तुला आई बोलवते. जा.
आणि हे बघा, मी इथून मराठी टायपिंग करतो,
उद्या येईल ना परी?
मराठी टायपिंग करून देतो मी इथून, ऑनलाईन मराठी टायपिंग होतं माझं इथून.
आता ती बाई वाट बघत असेल.
आत्ताच मी रिसेंटली CSCचा फॉर्म भरला होता. हे बघा, मी दाखवतो तुम्हाला, CSC नाही, सॉरी, SSCचा फॉर्म भरला होता रिसेंटली, SSCचा फॉर्म भरला होता.
माझी पिशवी नको घेऊ, पिशवी पाहिजे मला. पिशवी आण जा मला. जा आता, तुझी मम्मा येईल.
SSC staff सिलेक्शनचा, ssc.gov.in
जा, आईला आवाज दे. हा, उद्या येणार आहे मी, जा. पाणी पी जा.
या साईटवरनं तुम्ही फॉर्म्स भरू शकता SSCचे, स्टाफ सिलेक्शन कमिशनचे.
हा, पाणी आण.
बघा, लॉग इन अँड रजिस्टर केला तर इथून रजिस्ट्रेशन होतं. या साईटवरनं आता इथे जागा निघाल्या आहेत MTSच्या, मल्टीटास्किंगसाठी जागा निघालेल्या आहेत.
त्याच्यासाठी ग्रॅज्युएशन वगैरे पाहिजे आहे. ग्रॅज्युएशन, 12वी पण चालेल. मल्टीटास्किंगसाठी आता सध्या जागा निघालेल्या आहेत, तर या साईटवरनं ते फॉर्म्स भरायचे आहेत. तर हे झालं ऑनलाईन वर्क्स, हे सगळी ऑनलाईन कामं झाली. तर पुढे तुम्हाला दाखवतो, चला. हे लॅमिनेशन आहे, लॅमिनेशनचं पाऊच आहे. हे ID कार्डसाठी आहे. Aadhaar card, small Aadhaar card, ID card यासाठी हे वापरलं जातं.
Thank you.
हे बघा, इथे आपल्या इकडे इथे तुम्हाला दाखवतो. हे बघा, एनव्हलप्स आहेत. हे एनव्हलप्स आहेत. हे बघा, एनव्हलप, हे एनव्हलप्स आहेत.
Bye. पटकन.
हे बघा, हे फोटो पेपर्स आहेत. फोटो पेपर सगळे हे सुंदरमचे आहेत. बघा, ग्राफ शीट्स आहेत.
जा, आई येते, जा आईकडे जा. ते पप्पा बघ काय बोलतात.
इथे राउटर आहे.
ओ बघा ना, येतो पाठी.
हे बघा, इथे 4x6 साईजचे ग्लॉसी पेपर्स आहेत.
आई आवाज दे शिवाय.
हे पण ग्लॉसी पेपर्स आहेत. हां हां हां, थांब थांब, 2 मिनिट. हे ग्लॉसी पेपर्स आहेत. तिथे हे असे कवर्स आहेत, बुक कवर्स,
मम्मा येईल बघ तुझी.
बुक कवर्सचा रोल आहे.
मम्मा येईल बघ.
हे बघा, इथे अप्सराचे शार्पनर आहेत, अप्सराचे शार्पनर.
उद्या परी येणार ना, उद्या तू नवीन कपडे घाल हा.
हे बघा, इथे इरेजर आहे अप्सराचे, अप्सराचे इरेजर आहेत, अप्सराचे पेन्सिल्स आहेत. बघा,
साडी नेसवा किती जा तू जा तेवढा, तू जा तेवढा.
शार्पनर.
मग काय करणार, मग
बघा, लॅमिनेशन मशीन बघा.
कशाला बाहेर तिकडे चोर आहे ना, पकडून देतात चोर, पिशवीत भरून ठेवतात.
बघा, ही आहे लॅमिनेशन मशीन. ते लॅमिनेशन होतं. अरे बघा, हे ड्रॉइंग बुक्स आहेत लहान मुलांचे, मोठे छोटे, थोडेसे छोटे, 4A size, A4 size, 3A साईजचे. हे ग्राफ बुक पण आहेत. इथे बुक्स आहेत बघा. हे बघा, हे सगळे small books, A4 size books आहेत.
कुठं चालली, कुठं चालली, कुठं
हे बघा, असं एवढे सामान आहे, स्टेशनरी सामान्स आहेत बघा.
काय केलं?
हे बघा,
बघू दे, बघू दे, परत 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 परत.
असे सामान्स आहेत. इथे फाईल्स आहेत. हे बघा, हे फाईल्स,
लागलं.
पुठ्ठ्याच्या फाईल्स आहेत या. हे बघा, या पुठ्ठ्याच्या फाईल्स आहेत सगळ्या.
मी मारली. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
हे बघा, या प्लॅस्टिक फाईल्स पण आहेत इथे. हे बघा, हे बघा, या प्लॅस्टिक फाईल्स आहेत.
ते नको देऊ परी जमली करू.
हे बघा, स्टॅपलर्स पिना आहेत, स्टॅपलर्सच्या पिना आहेत कांगारूच्या. हे बघा, कांगारूच्या स्टॅपलर्सच्या पिना आहेत. एवढं सगळं सामान आपण विकतो, सेल्स करतो इथे या आपल्या छोट्याशा सेटअपमध्ये. आणि तुम्हाला तर माहिती आहे, हे झेरॉक्स मशीन वगैरे आहे. हे बघा, हे मशीन वगैरे आहे, झेरॉक्स मशीन आहे. आपल्याकडे सगळे पेपर निघतात, A3, A4 आणि लीगल साईज पेपर.
आपण पडू नको.
हे बघा, कॅनॉनचा इमेज रनर 2525 आयचा झेरॉक्स मशीन आहे आपल्याकडे.
मी येऊ का नको? उद्या येईन.
हे बघा, व्यवस्थित बघू शकता तुम्ही.
दीदीला टाकते आणि तुला मग मी आतमध्ये येतो.
तर नक्की व्हिजिट द्या आपल्या शॉपला. शॉपच म्हणा छोटंसं.
बाय.
हे बघा, शिवांश आणि अन्वी बघा, रडतोय तो.
तुला आई काय बोलते बघ.
बघा, तो रडतोय शिवांश.
आईने खावणलं.
परीची मम्मी घरी जाते म्हणून ते रडतोय तो.
परीची मम्मी घरी जा.
त्याला
परीची मम्मी घरी जा.
तो त्यांच्या पाठी लागलाय,
परीच्या मम्मीला काय घरी जायचं
त्याला त्यांच्याबरोबर जायचंय शिवांशला. बघा, असा करत असतो तो वेड्यासारखं,
असं बोलत असतो.
वेडा कुठला.
त्याला मम्मी नको. मम्मी कुठे आहे तुझी?
त्याला मम्मी नकोय.
मम्मी खाऊ घेऊन येणार आहे. आणि तुला मम्मीने लिपस्टिक आणली आहे ना, धरा.
थांब जरा. आणि बाजूला उठ, थांबा जरा 2 मिनिटं.
अरे बापले, आता कसं या तुम्ही बाहेर. चला, आता ह्याला टाका आतमध्ये.
हा बघा, प्रिंटर आहे.
उठा बाहेर.
तर मित्रांनो, नक्की व्हिजिट द्या आपल्या या शॉपला. हे बघा, नक्की व्हिजिट द्या. Thank you. चला मग, गुड नाईट, बाय.